ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज ओम आणि वैष्णवीचा बर्थडे आहे, तर त्यासाठी आम्ही भगवानगडावर दर्शनासाठी चाललेलो आहोत आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सकाळचे 11 वाजलेले आहेत. तर आम्ही आता 11:45 झालेत का?
पावणे 12 झाले.
घरी होते तेव्हा 11 वाजले होते.
हा,
तर पाठीमागं मुलं आता झोपलेले आहेत. ते म्हटले की आता भगवानगड आल्याच्या नंतर मला उठव म्हणजे दर्शन घेण्यासाठी. तर ते झोपलेले आहेत आणि रस्ताही खूप खराब आहे. तर चाललो आम्ही आता दर्शनासाठी. खूप दिवसाच्या नंतर भगवानगडावर चाललेलो आहोत. म्हणजे 2-3 वर्षापासून चाललो होतं, जायचं जायचंय. तर आज मुहूर्त भेटलाय आम्हाला जाण्यासाठी, है ना.
योगा.
तर भगवानगड आता जवळच आलेला आहे आणि मुलांच्या पाच झोपा झाल्या, तर मनानेच उठलेत, हाय ना ओम?
आता बघ, समोरच भगवान गड.
ताई नाही झोपली.
ताई झोपली होती.
नाही, मला झोप आली होती.
तुला झोप आली होती? ताईला पण झोप आली होती. आता झोपीतून उठले तर आता आपल्याला मंदिरात जायचं बेटा,
नाही. कशाला?
आपण ज्ञानेश्वरी वाचत असतो ना,
देवबाप्पा करायला, देवबाप्पा करायला.
शास्त्री सांगतात पहिले चोऱ्या करून लोक इथं चोर वाटण्या करायला वर यायचे, कारण पूर्वी जमान्यात हे जंगलच असणार आहे.
लय खाली आहे.
म्हणजे इकडं पारदरी आहे मोठी. आणि भगवानगडाच्या जे गादीवर बसलेले आहेत नामदेव शास्त्री, तर त्यांच्या युट्यूबला बी बरेचसे म्हणजे ज्ञानेश्वरी सांगतात, प्रवचन.
त्यांचे 4 चॅनल आहेत आणि खरंच माणसाला त्यांची ज्ञानेश्वरी एकदा तरी ऐका तुम्ही, म्हणजे माणसाला खूप विचार करण्याची प्रवृत्ती बदलते.
हा, आणि पूर्ण ज्ञानेश्वरी अध्याय घेऊन पूर्ण त्याची बारकाईने सगळं म्हणजे सांगतात ते. ज्ञानेश्वरी आपल्याला संस्कृतमध्ये मधून तर कळतच नाही, परंतु मराठीमधून एकदम सोप्या भाषेमध्ये ते समजून सांगतात. त्यांचे प्रवचन बी असतात आणि यूट्यूबला बी त्यांचं चॅनल आहे. तर ते ऐकायसारखंच आहे. कोणतं ज्ञानाचा सिद्धांत,
आनंदाचे सिद्धांत, नामदेव शास्त्री ऑफिशियल असे त्यांचे टोटल.
हा हा हे
आता पुन्हा त्यांनी परत एक आनंदाचे सिद्धांत शॉर्ट्स म्हणून एक नवीन चॅनल सुरू. साधारण त्यांचे 4 चॅनल आहेत आणि चारही चॅनल त्यांचे कीर्तन, प्रवचन, ज्ञानेश्वरीचे भाग 1 2 असे पूर्ण आहेत त्यांचे.
खूप सविस्तर सांगतात आणि ऐकण्यासारखं पण असतं. आम्ही नेहमी ऐकत असतो. जर त्यांच्या चॅनलवर जाऊन जर तुम्हाला ज्ञानेश्वरीचं जर माहिती काही जर घ्यायची असेल तर तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन तुम्ही ऐकू शकतात. आणि वर गेल्याच्या नंतर परत सपाट भाग आहे.
एकदम प्लेन आहे, पठार आहे पठार.
हा, आणि पाहण्यासारखा मठ आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. चला आपण आता भगवानगडावरती आलेलो आहोत. चला आपण आता दर्शनासाठी आज जाऊया. चल बेटा चला.
सवयच लागली तुला दरवाजा आपटायची.
तर इकडं पाठीमागं पाहू शकता एकदम डोंगर भाग आहे.
एकदम डोंगर आहे.
तर श्री क्षेत्र भगवानगड, तर पूर्ण हा समोरचा एरिया आहे. चला मग आपण आता आतमध्ये जाऊया दर्शनासाठी. जेवढे महाराज होऊन गेलेले आहेत तेवढ्यांचे इथे फोटो आहेत लावलेले. डॉक्टर महंत नामदेव महाराज शास्त्री श्री क्षेत्र भगवानगड यांची इथे गादी आहे. तर संत भगवान बाबांनी वापरलेल्या ज्या वस्तू आहेत जुन्या पुराण्या, त्या येथे आता
त्यांच्या बरं का पूर्ण त्यांच्या
तांब्या पितळाच्या
तांब पितळाचे, बाकी दुसरं काय नाही.
आणि दररोज धुतेत का काय चोळून पिवळं जरी ते
मग ठेवतात ना ते बंदूक, तलवारी, त्यांच्या काठी, बैलाच्या गाडीमागे रथ आहे, घोडा रथ.
ते बैलगाडी पण आहे इथं, रथ आहे का? आणि भांडे पहा, म्हणजे त्याच्यात स्वयंपाक करायचे पूर्वी. बैलगाडीच आहे ना, टायर.
बैलगाडी त्यावेळेस त्यांनी टायर वापरली होती त्या काळात.
हा सुनो, हा आदळून, हा आदळू नाही म्हणून. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचे त्यांचे हे जे साहित्य आहेत पुराणे, ते पूर्ण जतन करून इथं ठेवलेले आहेत. आणि दिवे पहा किती मोठे इथं. तर महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं असं मंदिर येथे ज्ञानेश्वर महाराजांचं होणार आहे. तर चला आपण आता ते बांधकाम कसं चालू आहे आणि सुरुवात कशी ते पाहणार आहोत. चला मग आपण
पूर्ण दगड नांदेड जिल्हा मध्ये देगलूर हा तालुका पडतो, तिथून दगड आणलेले.
पहा किती मोठमोठे दगड येतं. आणि इकडं मंदिर, आता मंदिराचं बांधकाम चालू आहे. मला असं वाटतं हे सगळे कामगार लोक पैशाने आलेले नसणार आहेत,
नाही आता ते मजूर आलेत ना, ते आपल्या गावातले इथे
मजूरच असतील ना. तर पाहू शकतात किती मोठमोठे दगड येतं. आणि इकडं कटिंग करायचं काम चालू आहे मशीननी.
कटिंग चालू.
हे पूर्ण मंदिर दगडानेच होणार आहे पहा.
पूर्ण पूर्ण.
याच्यामध्ये सिमेंटचा वापर बिलकुल नाही ना?
आहे, चुना आहे, चुना.
चुन्याचा वापर केलेला आहे आणि मोठमोठाले दगड येतात.
बस नाही लागत.
चौकोनी करते ती व्यवस्थित बसण्यासाठी आहे ना.
हा, म्हणजे दगडात साईज तेवढी होती, दगडात त्या प्रमाणात साईज कटिंग करावं लागेल ना.
एकदम लेव्हल देऊनच नंतर मग ते बांधकाम केलं जातं. तर ह्या मशीनने कटिंग केल्याच्या नंतर एकदम बॉक्स टाईप हे दगड तयार होतात. आणि इकडं पहा बिना कटिंग केलेले दगड. तर महाराजांनी या गडावरती खूप सुधारणा केलेल्या आहे. जेव्हा हे गादी बसले होते तेव्हा एवढी सुधारणा नव्हती, परंतु खूपच सुधारणा इथे भगवान गडावरती झालेल्या आहेत. आणि महाराज आतमध्ये आहेत, परंतु आमची त्यांची जास्त काय ओळख नसल्यामुळं आमचं काय दर्शन होऊ शकलेलं नाही, कारण की आतमध्ये गेलेले आहेत ते. तर एकदम उंचावर हे गड आहे, त्यामुळे एकदम अशी मोकळी थंडगार अशी हवा येते चालते. हे पुराणं मंदिर आहे, शंकराचं मंदिर दिसतंय.
हे भगवान बाबाच्या हातचं मंदिर आहे.
हे पूर्वी ना दगडाचं एकदम.
हा हा.
बाबा, शूज घालू का बाबा?
तर इकडे हे आहे ना
ते
नामदेव शास्त्रीचे शिष्य इकडे राहतात ना, स्कूल.
हा, इकडे राहतात, राहायला इकडे आहे.
हा, राहायला इकडे आणि शिकायला इकडे.
हा, आणि शिक्षण वगैरे लॅब पूर्ण इकडे आहे.
मुलांना इथं नामदेव शास्त्री फ्रीमध्ये शिकवतात.
फ्री शिकवतात, फ्री.
आणि
UPSC आणि MPSC चे क्लास चालू आहे.
इथं ना मराठवाड्यामध्ये
हा, 100 मुलाला, शेतकऱ्याचे ऊसतोडी कामगार आहे त्यांच्या मुलाला, 100 मुलाला ते फ्री शिक्षण देतात.
फ्रीमध्ये शिकवतात.
हा.
आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, इंदूरकर महाराज माहीत असतील, त्यांचा मुलगा पण इथंच शिक्षण घेत आहे. आणि इकडं समाधी घेतलेली आहे. इकडं मंदिर जुनं आहे पहिलंच. इकडं गडावरती दिवसभर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत प्रसाद वाटप चालू असते. येणाऱ्या भक्त बिलकुलही उपाशी जात नाही. संत भगवान बाबा समाधी मंदिर आहे आतमध्ये.
तर हे मंदिर पूर्वी छोटं होतं, परंतु आता मोठं केलेलं आहे. आणि मेन मंदिर आहे ते पहिलं जुनं पुराणं आहे. आता इकडं कलरिंग विलरिंग केल्यामुळं एकदम नवीन दिसतं हे मंदिर.
कोणतं?
हे मंदिर साईडचं.
हे पूर्ण दगडाचं बांधकाम आहे आणि पूर्ण हे जे आहे ना आपला राऊंड, हे पूर्ण पूर्वी भगवान बाबाच्या हातचं बांधकाम आहे.
हां हां, पण आता कलर केल्यामुळं नवीन दिसतंय,
मग कलर केला त्यांनी किती म्हणजे एकदम ते हे झालं.
नवीन दिसतंय.
हा
तर संत भगवान बाबा समाधी खाली आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊ.
ऐश्वर्य संपत्ती भूपती काय मामूली बात नाही. किती ग
आणि साफसफाई ते सगळं किती आणि एकदम थंडगार असं वाटतं इथं आतमध्ये जर काय. तर भगवान बाबा समाधी ही आहे.
हो
चल
दर्शन आहे पाय चल ओम.
त्यांनी ते दर्शन घेतलं का? पाय पड बेटा, पाय पड. दे बाप्पा.
ती भगवान बाबांची समाधी, त्यांच्यानंतरची विभीषण महाराजांची समाधी.
हा, हे तळघर आहे ना, पूर्वीच आहे.
हा पूर्वी पूर्वी
पहा तुम्ही बघू शकता, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे आणि तळघरामध्ये आहे हे.
पूर्ण दगड.
दे बाप्पा, दे बाप्पा.
मग त्यांचे फुटप्रिंट पण येतो.
हा पड पाय पड.
त्याला खडाव म्हणतात त्याला. राईट हँड, राईट हँड कोणता आहे?
याला नाही त्याच्यात तिकडून का
1873 मध्ये स्थापना आहे.
विठ्ठल रुक्माईचे नुसतं
हा विठ्ठल
म्हणजे म्हणजे म्हणजे
विठ्ठलाचे मंदिर दिसतंय.
1873. हा बघ तुला, हा पहा, हे आपण तळघरात आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो इथून.
इथून
खालचं तळघर दिसतं, समाधी मंदिर.
पहा, हा की संत श्री भगवान बाबांची खाली समाधी आहे आणि वरती विठ्ठलाचं मंदिर आहे.
रुक्मिणीचं नाही, विठ्ठलाचंच आहे फक्त.
हा फक्त विठ्ठल इथं.
हां बाय.
आणि इंटरलेशन किती भारी ठेवलेलं आहे. फॅनची सुद्धा आवश्यकता नाही, पूर्ण थंड हवा येते.
इकडे तुम्ही पाहू शकतात कवठीचं झाड आहे आणि खूप कवठं लागलेले आहेत इथे. हाताला यायसारखे नाहीत परंतु खूप कवठं लागलेले इथं. आणि हे गडावरतीच हे झाड आहे कवठीचं. तर आपलं आता दर्शन झालेलं आहे. गर्दी बिलकुलही नव्हती आणि आरामशीर दर्शन घेऊ शकलो आम्ही. तर चला आपण आता कसे कशाचे पुस्तक आहेत?
ज्ञानेश्वरी
नामदेव शास्त्रीने
हे हरिपाठ मंथन घ्यायचं आहे आपल्याला, पण आपली ज्ञानेश्वरी कंप्लीट झाली.
ऐकत आहे.
एकदम सोप्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरी चरित्र ग्रंथ आहे.
हा. हे संत भगवान चरित्र ग्रंथ.
इकडं फोटो येतात.
हे ओवीबद्ध आहे ग्रंथ.
तर हे भगवान बाबा.
हे स्टिकर आहे का? मावशी गार लागतंय काय? गार लागतंय? निवांत झोपले.
चला आपलं आता दर्शन झालेलं आहे, तर आपण आता निघालो. ताण लागली.
चला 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 लवकर.
तर आपण आता प्रसाद विसाद काय घेतलेला नाही, कारण की आपण घरूनच जेवण करून आलेलो होतो त्यामुळं, आणि नाही तर उशीर झाला असता, प्रसाद घेतला असता तर.
खूप छान दर्शन झालं. खूप दिवसांनी इच्छा होती, फक्त एवढंच झालं शास्त्रींचं दर्शन नाही झालं.
भगवानगड हा बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि नामदेव शास्त्री हे या गडावरती गादीवर बसलेले आहेत आणि नामदेव शास्त्री यांना महाराष्ट्रभर सर्व भाविक मंडळी ओळखतात. ज्ञानेश्वरीचं पूर्ण माहिती हे नामदेव शास्त्री सोप्या भाषेमध्ये सांगतात. तर अशा पद्धतीचं हे भगवानगड आहे. तर या व्हिडिओचा एंड आपण आता येथेच करूया.